हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी ना इथं एक टेबल घेतलेला आहे. तर मला त्याच्यासाठी पडदा बनवायचा आहे. तर माझ्याकडं ही खूप दिवस झाले घेतलेली साडी होती. तर म्हटली खालची जी तुम्हाला डिझाईनवाली बॉर्डर दिसते ना, तर तिच्यापासून मी पडदा बनवणार आहे. तर शेवटपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इथे माझ्याकडं मशीन आहे. तर मी काही ब्लाऊज वगैरे शिवत नसते, कारण की मी आता आधी 3-4 वर्ष कंपनीत गेल्यामुळे मला ब्लाऊज शिवण्याची सवय पण मोडली आणि काही जास्त ब्लाऊज पण येत नाही. त्याच्यामुळं काय उगं रिकामं डोक्याला टेन्शन घेण्यापेक्षा जे आलं तेवढं करायचं. तर आता इथे मशीन होती, तर तुम्ही बघू शकता इथे मशीन घेतलेली. सर्व तसं दिसतं चांगलं नाही वाटत. तर मग मी ना इथे टेबल मोजून घेत आहे एकदा टेपने की म्हणजे किती आपल्याला लागणार आहे कापड. तर तुम्ही इथं बघू शकता, आता मी त्या टेबलचा माप वगैरे घेत आहे. आणि सगळ्यांनी व्हिडिओ न स्किप करता बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर मी जो काही पडदा बनवत आहे तुम्ही तो नक्की संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्ही म्हणसाल की ताई तुझ्याकडं मशीन आहे तर तू ब्लाऊजचं बनवलं पाहिजे. ताई ब्लाऊज तर आले पाहिजे ना. इथं प्रत्येक घरोघरी एकाच गल्लीमध्ये 10 ते 15 मशीन असतात, मग कसं काय ब्लाऊज वगैरे येणार. आणि आजकाल तर जास्त आहे ते ब्लाऊज यायला लागले तर, आणि एवढं कोणी आता घेत नाही एवढं शिवून, पण ज्यांना असते सवय ते घेत असतात. असो ज्याची त्याची, पण आले तर करतंच कोणी, पण नाही आले तर बळच कुठं जाणार आहे, बरोबर आहे की नाही. तर चला जाऊ द्या बाकीच्या विषयी. तर आता मी ना इथे साडी वगैरे आतरून घेतलेली मस्तपैकी, आणि जो काही वर्कचा भाग होता, जो काही बनवलेली तिच्यावरती मस्त डिझाईन, तर मी तो भाग खाली केला आहे आणि प्लेन साईड वरती ठेवलेली आहे. तर मला जो खाली डिझाईनचा भाग घेतलेला आहे ना, तर आपल्याला ती साईड कटिंग करून घ्यायची. तर मी टेबल पूर्ण मोजून घेतला आणि किती लागत होता त्या अंदाजाने मी इथे मोजमाप करून घेतले. आणि इथे माझी ना कैची मोठी कुठे गेली काय माहिती, आणि तिला धार पण लावायची आहे. घरातच येते आणि ती चालत नाही, कारण की त्यांना जर कापड कटिंग करायला गेलो ना तर पूर्ण हात दुखून येतो, काम तर होत नाही पण आपल्यालाच दुखापत होऊन जाते. तर मग इथं माझ्याकडे छोटीशी अशी पिशवी वगैरे कटिंग करायची एक कैची होती. तर मिस्टरांना मी 2-3 टाईम सांगितलं, पण इथं गावामध्ये काही कैचीला धार लावून भेटत नाही, खूप अंतर जावं लागतं, म्हणजे 30 ते 35 किलोमीटर बाहेर, आणि तिकडूनच मशीनला धार लावून आणावं लागते. कारण की मी तर 4-5 बायकांना विचारलं की ताई इथं म्हणजे गावामध्ये कुठं कैचीला धार लावून भेटते का, तर ते म्हणे नाही म्हणे, इथं गावात कुठेच भेटत नाही म्हणे, तुम्हाला डायरेक्ट बाहेर गावावरून आणावं लागेल म्हणे हे लावून धार लावून. म्हटलं ठीक आहे. तर मग मी यांना म्हटलं, तर हे म्हणाले तिकडे काही माझं काम नसतं म्हणे, आणि तिकडं जायला काही कारण पाहिजे म्हणे, त्यावेळेसच तुझं काही काम करता येईल म्हणे. म्हटलं आता असं बोलल्यावर आपण काय करणार आहे, बरोबर आहे की नाही. म्हणून मग मी जसं माझ्याकडे छोटीशी कैची आहे तर तिनंच मी ॲडजस्टमेंट करून करत आहे.
आणि कोणती पण गोष्ट असली तर आपण एकटा माणूस जाऊन सहज करू शकतो, पण मग त्याचमध्ये माणसाला अडकावं लागत असेल आणि उगाच जर जास्त वेस्ट होत असेल तर ते काम करण्यात काही अर्थ नाही, बरोबर आहे की नाही? तर अशा प्रकारे काहीतरी होतं. तर मग जाऊ द्या म्हटलं ते, पण माझ्या छोट्याशा कैचीनं पण माझं खूप मोठं काम केलेलं आहे. तर मी आता इथं त्या कैचीने मस्त पडद्याची साईज वगैरे कटिंग करून घेते आणि परत त्याला मला नॉट पण बनवायचे आहे. तर आता तुम्ही इथं बघू शकता, मी इथं मस्तपैकी कटिंग करून घेते छान. आणि <clears throat> संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही साडी घेऊन ना मला जवळजवळ 3 ते 4 वर्ष झालेले आहे, कारण की मी हिला जीवाच्या म्हणजे खूप एवढी घातली, एवढी घातली, एवढी घातली, एवढी यूज केली याला खूप, अजूनसुद्धा ती खराब झाली नव्हती. पण एका वर्षी काय झालं तर मी गणपतीसाठी गणपतीचं डेकोरेशन बनवतो ना आपण, तर त्या डेकोरेशनसाठी ती साडी यूज केली होती. तर त्याच्यावरती तेलाचे डाग वगैरे, ते गुलाल, परत त्याला काय म्हणतात ते अगरबत्ती, हे ते भरपूर सामान असं म्हणजे पडलेलं होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ द्या, मग मी यूजच नाही केली, मग मी ती तशीच ठेवली, म्हटलं कशाला तरी लावायला काम येईल. तर आज म्हटलं चला तिचं मी पडदा बनवून घेते फायनली. तर तुम्ही इथं बघू शकता, आता मी इथं पडदा वगैरे कट करण्यासाठी इथं मस्त तयार करून घेतलेला आहे. आता इथं जे आपलं काही बाकीचं जे होतं ते कटिंग करून झालेलं आहे आणि काही उरलेल्या साडीपासून आपल्याला काही उपयोग करता येईल का नक्की बघू. ते इथं बघू शकता, मी त्या पडद्याचा भाग कटिंग केलेला आहे आणि आता त्याला मस्तपैकी दोन्ही साईडने ते पडदे दाबून घेते आणि त्याच्यानंतर मस्त वरतून पण असं नॉड वगैरे टाकण्यासाठी 1.5 इंचाची पट्टी तयार करून घेते. तर आता तुम्ही इथं बघू शकता मी.
तर आता इथे पडदा वगैरे शिवून झालेला आहे. आता ही त्याला बनवत आहे मी नॉड. तर इथं नॉड पण तयार करून झालेली आहे. तर चला आता आपण टेबलसाठी पडदा अटॅच करून बघू कसा होतो. तर नक्की सांगा मला की मी बनवलेला पडदा कसा वाटतोय तुम्हाला.
अजून मला त्याला अटॅच करायचं आहे आणि अटॅच झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर नक्की सगळ्यांनी मला कमेंटमध्ये सांगा की आपला पडदा कसा वाटत आहे आणि छान दिसतोय का नाही, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे मी त्याला अंदाजे बांधलेला आहे आणि त्याला अटॅच करायचा प्रयत्न करते. तर चला आता तुम्ही बघू शकता तो खूप त्रास देत आहे, पण करू प्रयत्न, काहीतरी केल्याशिवाय होणार नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आवडल्यास लाईक करा. तुम्ही पण असा घरगुती जुगाड करता का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.